खेळाडू विद्यार्थ्यांना खेळात चांगल्या कामगिरीसाठी आणि त्यांच्या एकूण आरोग्यासाठी योग्य पोषणाचे महत्त्व शिकवण्यासाठी पुण्यातील pashan येथील Lokseva ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये स्पोर्ट्स अकादमीचे खेळाडू व पालकांसाठी ahar सत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध क्रीडातज्ज्ञ डॉक्टर हेमंत गायधनी उपस्थित होते. त्यांनी खेळाडू आणि पालकांना क्रीडा पोषणाची मूलभूत माहिती, मॅक्रोन्यूट्रिएंट्स समजून घेणं, हायड्रेशन आणि रिकव्हरी स्ट्रॅटेजीज, पाण्याचे महत्त्व, खेळानंतरच्या रिकव्हरी टिप्स, जेवणाचे नियोजन आणि स्नॅकिंग याबद्दल मार्गदर्शन केले. तसंच सामान्य पोषण याबद्दलच्या गैरसमजुती आणि तथ्य याविषयीची माहिती दिली. यानंतर प्रश्नोत्तर सत्र आणि खेळाडू व पालकांसाठी खुली चर्चा करण्यात आली. शाळेतील सर्व खेळाडू विद्यार्थ्यांसाठी हे सत्र अतिशय फलदायी ठरले असल्याची भावना यावेळी विद्यार्थी, पालक व शिक्षकांकडून व्यक्त करण्यात आली. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सत्र यशस्वीरित्या संपन्न झालं. यावेळी विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते.